नमस्कार मैत्रिणी, जय भीम मैत्रिणी. आज मी तुम्हाला बटाट्याची साधी चटणी दाखवत आहे. त्यासाठी आपण प्रथम बटाटे उकडून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण झिंगे घेतलेले सुकट, याला म्हणतात सुकट, वाळेल सुकट. त्याच्यासाठी हा आपण काय कांदा घेतलेला आहे आणि लसणाची चटणी वाटून घेतलेली लाल भडक, अशी लाल झडक अशी सुकट याची चटणी लसणाची वाटून घेतलेली आहे. कांदा आहे आणि हे बटाटे आणि हा झिंगा आहे वाळेला. तर आता आपण कसे बनवू हे ते तुम्हाला मी दाखवते. आता आपण तवा ठेवलेला आहे, तर प्रथम आपण सुकट टाकणार आहोत. असं सुकट, सुकटच्या नंतर कांदा टाकणार आहोत. गावाकडची साधी आणि सोपी लसणाच्या चटणीमध्ये बटाट्याची चटणी बनवते लसणाची चटणी टाकून. तुम्हाला पहिली हिरव्या मिरचीची दाखवली होती, आता आपण लाल मिरचीची दाखवत आहे. तर ती कशी बनवता बघा. आता आपण हे सुकट आणि कांदा लाल करून घेणार आहोत. तोपर्यंत कांदा सुकट लाल होत तर आपले बटाटे असे कुस्करून घेणार आहोत. तर एक बटाटे आपण असे कुस्करले थोडे, हाताने असे कुस्करणार आहोत. हे बघा, बटाटे असे थोडे कुस्करून घ्यायचे. मी बटाटे कुस्करले, कांदा लाल होतोय. तवा लोखंडी आहे बरं का, जुन्या काळातला. त्या कांदा चांगला लाल होणार आहे, सुकट बी चांगलं लाल होणार आहे. कांदा सुकट असं मस्त लाल होऊ राहिलं आहे. चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. ते मस्त चांगलं असं लाल झालं. आता आपण लसणाची चटणी टाकणार आहोत. मी पाट्यावर वाटलेली लसणाची चटणी, लसणाचा गोळा टाकणार आहोत.
गावाकडची रेसिपी साधी आणि सोपी बटाट्याची चटणी, लाल तिखट टाकून, लाल मिरची वाटून, लसणाची मिरची वाटून त्याच्यामध्ये हे खाऊन बघा, करून बघा, मग सांगा कशी तोंडाला चव येते आणि एकदम खायला बी एकदम भारी. आपण हिरव्या मिरच्याची चटणी तुम्हाला दाखवली आहे, तर आता ही मी तुम्हाला याची दाखवली आहे. आता बघा, ही चांगली परतलेली आहे, चांगली लालसर खमंग अशी परतली. खमंग अशी परतलेली आहे बघा. याच्यात आपण हे बटाटे टाकणार आहोत. सगळ्या सगळ्या बटाट्याला पूर्ण ही लसणाची चटणी लावली पाहिजे. याच्यात काही दुसरं नाही, कोथिंबीर नाही, काय नाही, काय नाही, खाली लसणाची चटणी आणि कांदा आणि बटाटा. तुम्हाला हिरव्या पद्धतीची दाखवली होती, आज मी तुम्हाला लाल पद्धतीची अशीच खमंग अशी बटाट्याची चटणी दाखवत आहे. या पद्धतीने तुम्ही चटणी करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. खाऊन बघा ही चटणी कशी बनते. आता ही आपली चटणी तयार झालेली आहे खमंग अशी, खूप छान अशी चटणी तयार झालेली आहे. हे बघा, चटणी किती सुंदर अशी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही चटणी तयार करा आणि माझ्या गावाकडच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर हे बघा, हे बघा, या पद्धतीने बनवलेलं आहे बाजरीची भाकर आणि कांदा आणि बटाट्याची चटणी, लसणाची चटणी टाकून आणि खाली लसणाची चटणी. हे बघा कशी लाल भडक तोंडाला पाणी येईन अशी लसणाची चटणी आहे, बटाट्याची चटणी, ही भाकर आणि हा कांदा. याच पद्धतीने तुम्ही करून खा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.